आमच्या सरकारने केलेलं काम हे या निमित्ताने ओबीसी समाजापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी महासंघाने देखील मान्य केलं की महाराष्ट्रात आणि देशात गेल्या 10 वर्षामध्ये 57 निर्णय ओबीसी हिताचे झाले, त्यापैकी 50 निर्णय हे आमच्या सरकारने महाराष्ट्रात घेतले आहेत आणि 7 निर्णय हे त्या ठिकाणी माननीय मोदी साहेबांनी घेतलेले आहेत. त्यामुळे ओबीसी समाजाच्या विविध ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करणारं आमचं सरकार आहे आणि आता नव्याने काही मागण्या आमच्या समोर आलेल्या आहेत, त्याही पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही करू.
उद्धव ठाकरे यांच्या वक्तव्यावरून असं दिसतंय की ते महाविकास आघाडीत खुश नाही, बाहेर पडण्याचा विचारात आहेत.
त्यांचा निर्णय ते घेतील, मला माहित नाही. मी त्यांचं वक्तव्य ऐकलं नाही, त्यामुळे मला काही त्याच्यावर म्हणायचं आहे.
मुंबईतील कबूतरखान्यासंदर्भात सरकारमध्ये मतभेद दिसून राहिले आहे.
कोणामध्ये मतभेद आहे? सरकारमध्ये म्हणजे कोणामध्ये मतभेद आहे?
लोढा म्हणतात आहे की कबूतरखाने राहिले पाहिजे आणि म्हणजे कोर्टाने त्याला नकार दिलेला आहे.
अरे, कोर्ट आणि मंत्री हे फरक आहेत ना याच्यामध्ये. त्याच्यामध्ये सरकारमध्ये मतभेदाचा काय विषय आहे?
लाडक्या बहिणींमध्ये अनेक.